प्रगतशील भारताचा चेहरा शोधायचा असेल तर आपल्याला ग्रामीण भागाकडे पाहायला हवं. आज आपण एक अशा गावाविषयी जाणून घेणार आहोत जिथं लोकांनी एकत्र येऊन गरिबीवर मात केली आणि आपल्या गावाला देशातील आदर्श गावांपैकी एक बनवलं. हे गाव आहे महाराष्ट्रातील हिवरे बाजार, एका क्रांतिकारी परिवर्तनाची प्रेरणादायी कहाणी. 1990च्या दशकात हिवरे बाजार हे गाव खूप गरीब होतं. गावामध्ये पुरेसे पाणी नव्हते आणि लोक बेरोजगारीने त्रस्त होते. लोकसंख्या चांगली होती, पण काय गावाची स्थिती इतकी बिकट होती की गावातील लोकांनी शहराकडे तोंड वळवलं. गावातील जवळपास 90% कुटुंब गरिबीमध्ये आपले जीवन जगत होते. पण ते म्हणतात ना, कितीही बिकट परिस्थिती आली तरी धीर सोडायचा नसतो. तेव्हाच एंट्री होते Popatrav Pawar यांची. ते सरपंच होतात आणि तेव्हाच गावाचा विकास होऊ लागतो. Popatrav Pawar यांनी गावकऱ्यांना एकत्र केलं आणि सगळ्यांना सांगितलं, आपलं गाव आपल्याला सुधारायचं आहे. मग त्यांनी पहिलं काम केलं, पाणी अडवा पाणी जिरवा. गावकऱ्यांनी विहिरी खोदल्या, पावसाचं पाणी अडवलं, ओढे साफ केले. यामुळे शेतात पाणी मिळायला लागलं आणि गावात हिरवळ परत आली. शेतामध्ये पाणी उपलब्ध झाल्यामुळे गावातील शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेतीकडे वळाले. दूध व्यवसाय, द्राक्ष उत्पादन, फळबागा आणि हरित शेती यामुळे गावकऱ्यांचं उत्पन्न झपाट्यानं वाढलं. दारूबंदी, प्लास्टिक बंदी आणि स्वच्छता यासारखी सामाजिक सुधारणा गावात राबवल्या गेल्या. लोकांनी एकत्र येऊन ग्रामसभा आयोजित केल्या आणि प्रत्येक गोष्टीमध्ये लोकसहभाग वाढला. आज हिवरे बाजार हे भारतातील श्रीमंत गावांपैकी एक आहे. 90% कुटुंबांकडे पक्की घरे आहेत. प्रत्येक शेतकऱ्यांची शेती समृद्ध आहे.
आणि गावामध्ये खूप कमी गरीब कुटुंब आहेत.
गावातील लोकांच्या बँकेमध्ये लाखो रुपयांच्या ठेवी आहेत. गावाने अनेक राष्ट्रीय पुरस्कार जिंकले आहेत आणि ते आदर्श गाव म्हणून ओळखलं जातं. हिवरे बाजारने दाखवून दिलं की जर लोक एकत्र आले तर बदल घडणं अशक्य नाही. हा बदल तुमच्या गावातही होऊ शकतो. फक्त गरज आहे ती इच्छाशक्ती आणि संघटनेची. आदर्श गावाचा प्रवास सांगतो की एकजुटीत विकासाचा मार्ग आहे. हिवरे बाजार ही केवळ गाव नाही, तर एक प्रेरणास्थान आहे.